ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. ब्रह्मदेव कारागीर गाडी केली हो तयार. ब्रह्मदेव कारागीर गाडी केली हो तयार. विष्णू स्टेशन मास्तर नीट पाहत असे कारभार. विष्णू स्टेशन मास्तर नीट पाहत असे कारभार. महेश देव गार्ड यांनी झेंडी दाविली. महेश देव गार्ड यांनी झेंडी दाविली. गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. यमदेवाचे चेकर आले, त्याने तिकीट काढले. यमदेवाचे चेकर आले, त्याने तिकीट काढले. ज्याचे तिकीट संपले त्याला धरून या नेले. ज्याचे तिकीट संपले त्याला धरून या नेले. कर्मभोगाची शिक्षा याला यमपुरी झाली. कर्मभोगाची शिक्षा याला यमपुरी झाली. गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली.